होळी सणानिमित्त गावातील तरुण एकत्रित यावे या उद्देशानं गेल्या पाच वर्षांपासून होळीनिमित्त शिरवणे गावातील ग्रामस्थ विविध राजकीय आणि सामाजिक संस्थेमार्फत खास क्रिकेट सामन्यांचे आयोजन केले जाते, जिथे सर्व पक्षीय लोक पक्ष न बघता होळीनिमित्त गावाची परंपरा अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही हा मान पटकावत कैलासवासी विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मंडळ आणि शिरवणे ग्रामस्थ यांच्या वतीने नेरूळ येथील आर्मी मैदानात मोठ्या दिमाखात होळी सणानिमित्त ओव्हरआर्म क्रिकेट सामन्यांच्या स्पर्धा भरवण्यात आल्या, ज्याचे उद्घाटन ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी माजी सभागृह नेता जयवंत सुतार, शिवसेनेचे नेते श्रीकांत भोईर आदी मान्यवर देखील उपस्थित होते.
शिरवणे गावाची एक ऐतिहासिक परंपरा आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक सण हा परंपरेनुसार जतन झाला पाहिजे आणि त्याची जपवणूक केली पाहिजे. या अनुषंगानं माझे सर्व सहकारी अविनाश सुतार असेल, त्या ठिकाणी श्रीकांत भोईर असेल, जयवंत भोईर असेल, Jayendra SUTAR असेल, अनेक विविध पक्षाचे जे आम्ही सर्व मंडळी आहोत त्या आम्ही शिरवण्याची संस्कृती जतन करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. गेल्या तीन चार वर्षापासून हा सातत्यानं उपक्रम होत असताना ह्या ठिकाणी सर्व पक्षाचे आम्ही जे आधारस्तंभ आहोत ते सर्वांना प्रोत्साहित करण्याचं काम आणि ह्यामध्ये क्रिकेटचा एक फक्त.
स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी अंतिम मॅच गावदेवी शिरवणे आणि आई एकविरा या दोन संघात रंगला. या चुरशीच्या लढाईत अखेर गावदेवी शिरवणे यांनी विजेतेपद पटकावले, ज्यांना सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि बकरा देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तर उपविजेते ठरलेल्या आई एकविरा संघाला पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि बकरा देऊन सन्मानित करण्यात आले. या दोन दिवसीय क्रिकेट सामन्यात शिरवणे गावातील एकूण चोवीस संघांनी भाग घेतला होता, ज्याचा मनसोक्त आनंद गावातील ग्रामस्थांनी लुटला. Bureau report, N M T V बातमीपत्र.